महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सन्मान्य या ठिकाणी खास करून आमचे उपनेते श्री मानेसाहेब, त्याचबरोबर शिरोडकरजी, आमचे उमेदवार सन्माननीय नरेशजी मणेरा साहेब, त्याचबरोबर आमचं तरुण नेतृत्व केदारजी दिघे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ऐरोलीचे भावी आमदार MK मडवीजी आणि इथे बसलेले सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास देसाई, त्याचबरोबर काँग्रेसचे आमचे अध्यक्ष श्री विक्रांतजी चव्हाण साहेब, आणि वेळ जास्त झाला आहे, आता लगेचच आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचं आगमन इथे होईल. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं या ठिकाणी लोकसभेनंतर आपण दुसऱ्यांदा या मंचकावरती आपण इथे बसलेलो आहोत. आज खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल की या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, त्याचबरोबर राहुल गांधीजी असतील, मला वाटतं ही लढाई इथे बसलेल्या सर्वांची आहे. आणि ही मंडळी कशा पद्धतीने गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये सर्व शिवसेनेचे आपले सर्व कार्यकर्ते आज काम करतायत, खोट्या केसेस टाकल्या आहेत, आमच्या शाखा बळकवलेल्या आहेत. आज तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्राची परिस्थिती, आज महिला सुरक्षित नाहीत, त्या ठिकाणी मुलं सुरक्षित नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्र चालला आहे. सर्व तरुण वर्ग जो आहे, आज कित्येक तरुण बेरोजगार आहेत, सर्व उद्योगधंदे त्या ठिकाणी गुजरातला गेलेले आहेत आणि आपले सन्माननीय आज जे ते काही राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांना मला वाटतं ते गुजरातचे आहेत का महाराष्ट्राचे आहेत तेच कळत नाही. कारण या संबंध या 2.5 वर्षाच्या काळामध्ये हा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे असं झालेलं आहे. आणि या महाराष्ट्राची अवस्था जर बदलायची असेल तर मला वाटतं महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी करोनाच्या काळामध्ये केलेली कामं लक्षात घेता आज तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेला 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. परंतु आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने जातीयवाद या ठिकाणी जोपासला जातोय आणि कशा पद्धतीने सर्व लोकांना त्रास देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मी गेले 35 वर्ष या ठाणे शहराचा मी त्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. मला वाटतं 4 वेळा नगरसेवक म्हणजे 20 वर्ष त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागामधून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मी नगरसेवक झालो, महापौर झालो, या ठाणे शहराचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून दोनदा काम केलं. मी खास करून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळी आणि सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपण सर्व मंडळी खांद्याला खांदा लावून या सबंध या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी घाम फोडण्याचा प्रयत्न आपण जो सर्वांनी केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही सर्वांनी मेहनत करून या ठिकाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी विश्वासघात झाला हे सर्वांना माहिती आहे. सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी झाला आणि हे करत असताना या काही लोक सांगतात आम्ही 24 तास काम करतो, पण मी अभिमानाने सांगतो की मी 35 वर्ष या ठाणे शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करत आहे आणि या ठाणे शहरासाठी वेगवेगळे प्रकल्प आणण्याचं काम मी ते केलेलं आहे. माझं सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी योगदान म्हणजे या ठाणे शहरासाठी लागणारे जे विजन डॉक्युमेंट मी महापौर असताना आपण केलं होतं आणि त्यामध्ये एक निष्कर्ष निघाला होता की या ठाणे शहरासाठी तुम्ही बघितलं असेल ऐतिहासिक असं हे ठाणे स्टेशन आहे जिथे पहिली रेल्वे त्या ठिकाणी धावली आणि त्या रेल्वे स्टेशनच्या गेल्या 10 वर्षामध्ये विविध सुविधा देण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे आणि त्या स्टेशनला खऱ्या अर्थाने आपण मल्टी मॉडल ट्रान्झिट हब या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि जसं एअरपोर्टच्या धर्तीवरती त्या ठिकाणी या स्टेशनचा विकास होणार आहे त्यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे, त्याची सर्व त्या ठिकाणी प्रोसिजर सुरू आहे आणि त्यासुद्धा कामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विजन डॉक्युमेंटमध्ये या ठाणे ज्या स्टेशनची जी कॅपॅसिटी आहे ती संपलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल कित्येक लाख लोक या ठिकाणी जीव मुठीत घेऊन रेल्वेने प्रवास करत असतात आणि म्हणून त्यासाठी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान त्या ठिकाणी एक नवीन स्टेशन, ते अद्ययावत असं स्टेशन आपण स्मार्ट सिटी अंतर्गत गेले 10 वर्ष सातत्याने प्रयत्न करून त्या ठिकाणी असंख्य अडचणीवर मात करत त्या स्टेशनचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. परंतु त्या स्टेशनच्या कामामध्ये राजन विचारेला त्या ठिकाणी क्रेडिट मिळू नये म्हणून त्या ठिकाणी गुपचूप काम सुरू केलेलं आहे. परंतु मी ठाणेकरांना सांगतो, 2025ला या ठिकाणी या ठाणे स्टेशनचा नवीन स्टेशन जे मेंटल हॉस्पिटलच्या इकडे बनतंय ते तयार होणार आहे आणि 2025ला त्याचा लोकार्पण आपण ठाणेकरांना त्या ठिकाणी करणार आहोत. ते करत असताना आज तुम्ही बघितलं असेल या घोडबंदर पट्ट्यामध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्या वाहतूक कोंडीसाठी वारंवार आम्ही त्या ठिकाणी आज मागणी करत होतो या कोस्टल रोड त्या ठिकाणी व्हावा म्हणून, आणि त्याचं स्वप्न गेले 15 वर्षापासून आपण बघत होतो आणि सातत्याने प्रयत्न केल्यानंतर त्या एअरफोर्सची जी जागा आहे त्या ठिकाणी 1.9 किलोमीटरची जी बाउंड्री आहे गेली 14 वर्षापासून आपण सातत्याने प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी 3 मंत्री, संरक्षण मंत्री त्या ठिकाणी बदलले, परंतु पर्रीकर साहेब या केंद्रीय मंत्र्यांनी त्या ठिकाणी आपल्याला विशेष करून या ठिकाणी त्याला मंजुरी दिली आणि आज तो कोस्टल रोड त्या ठिकाणी CRZ असेल, MCZM असेल, फॉरेस्ट असेल, मुंबई हायकोर्टाची परवानगी घेऊन मला वाटतं त्याला कामाला मंजुरी मिळाली आहे. आणि तो रस्ता जो आपण आहे तो आपण साकेत मार्गे त्या ठिकाणी पूर्वी तो भिवंडी बायपास ते गायमुख असा होता, परंतु तो आपण एक्सटेंड करत आनंदनगरवरनं डायरेक्ट आपण त्या साकेत मार्गे बाळकुम होऊन गायमुखला त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि गायमुखच्या त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल आपण 4x4 लेन, त्याचबरोबर अप्पर लेवलला 2x2 लेन त्या ठिकाणी करतोय, जेणेकरून या भिवंडीवरनं येणारे हेवी व्हेकल असेल, मुंबईवरनं येणारे हेवी व्हेकल असतील, त्या ठिकाणी आपण शहराच्या ह्याच्यातून न जाता या कोस्टल रोडने जातील आणि जेणेकरून या घोडबंदरवासियांचा किंवा ठाणेकरवासियांचा या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न त्या ठिकाणी निकालात निघणार आहे. आणि ते करत असताना आपण बोरिवलीला जाणारा जो नॅशनल पार्कच्या मधून त्या ठिकाणी जाणारा टनेल आपण त्या ठिकाणी करतोय, ती सुद्धा गेले कित्येक वर्षापासून आपली मागणी होती आणि त्यासुद्धा कामाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण ठाण्यावरनं बोरिवलीला जवळजवळ 20 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि अशा पद्धतीने या ठाणे शहराचे विविध प्रश्न सोडवण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. वॉटरवेज त्या ठिकाणी आपल्या ठाणे शहराला असलेला, ठाणे जिल्ह्याला असलेला जो खाडी किनारा आहे त्या ठिकाणाहून आपण वॉटरवेज त्या ठिकाणी करतो. पहिल्या फेजमध्ये भाईंदर टू वसई आपण रोरो सेवा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि ते करत असताना सेकंड फेजमध्ये त्या ठिकाणी फाउंटनची जेटी त्या ठिकाणी झालेली आहे, त्याचबरोबर कोलशेतची जेटी झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल हा वॉटरवेजच्या पुढचा जो टप्पा जो आहे साकेतजवळ जो त्या ठिकाणी ड्रेजिंग करण्याचे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला परवानगी मिळाली आहे, जेणेकरून रोरो सेवा त्या ठिकाणी आपण सुरू करून सेकंड फेजमध्ये आपण त्या ऐरोली बेलापूर या ठिकाणी जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी आपण तयार करतोय आणि ती सुद्धा एक वाहतूक कोंडीला एक पर्याय म्हणून त्या ठिकाणी वॉटरवेजचा आपण गेल्या 10 वर्षात प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलं असेल ठाणे शहर हे तलावांचं शहर आहे आणि या तलावांच्या शहरामध्ये मी आज मासुंदा तलाव जो आहे हा मासुंदा तलाव त्या ठिकाणी आपल्या खासदार निधीतून त्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने या शहराचं जी काही डेव्हलपमेंट आहे ते आपण गेल्या 10 वर्ष 35 वर्ष आपण करतोय, परंतु खासदार या नात्याने ठाणे शहराचे जे वेगवेगळे विविध प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम आपण केलेलं आहे. मला वाटतं तुमच्याकडे वचननामा मिळाला असेल, त्या ठिकाणी आपण केलेली कामं आपल्या डोळ्यासमोर ठेवलेली आहेत आणि मला विश्वास आहे की या विधानसभेमध्ये परत दुसऱ्यांदा मला या ठाणे शहराचा आमदार म्हणून काम करण्याची संधी आपण द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आज कोपरी पाचपकाडी येथे सुद्धा आपल्या भावी आमदार आहेत केदारजी दिघे, चांगलं काम करतायत आणि त्याला सुद्धा तरुण नेतृत्वाला या ठिकाणी आपण संधी द्याल. नरेश मणेरा आमचे जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी ठाणे महापालिकेमध्ये उपमहापौर होते आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, सुशिक्षित असं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठाणे शहरामध्ये चांगली त्यांनी कामं केलेली आहेत. एक सिनियर नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा आदरणीय पक्षप्रमुखांनी त्या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. ओवळा माजिवडा विभागातून एक स्वच्छ चारित्र्याचा एक चांगला उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना सुद्धा आपण विजयी कराल. त्याचबरोबर MK Madavi जे आहेत ऐरोली मतदारसंघातून या ठिकाणी आज त्यांच्या कुटुंबामध्ये 3 नगरसेवक आहेत. त्यांची मिसेस नगरसेविका आहे, त्यांचा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे तो नगरसेवक आहे, ते स्वतः नगरसेवक आहेत. ऐरोली विभागामध्ये विविध कामं त्यांनी केलेली आहेत, नाट्यगृह असेल किंवा इतर जी कामं असतील, मला वाटतं एक चांगलं काम करणारा कार्यकर्त्याला या ठिकाणी या आमदार म्हणून काम करण्याची संधी आपण द्याल असा विश्वास शिवसेनेचे चारही उमेदवार त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडसुद्धा मुंब्र्यामधून उभे आहेत, चांगलं काम करणारं नेतृत्व आहे आणि अशा सर्व लोकांना आपण संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.